इंडिया वर्सेस इंग्लंड टेस्ट सिरीजमधील पाचवी टेस्ट मॅच ही भारतीय टीमने जिंकली. त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय टीमने 4-1ने ही सिरीजसुद्धा जिंकली. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. तर दादाला मग आपला इंट्रो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो, भारतीय टीमने इंग्लंड विरोधाची पाचवी टेस्ट मॅच जिंकून 4-1ने ही सिरीजसुद्धा भारतीय टीमने जिंकली. पाचव्या टेस्ट मॅचमध्ये मित्रांनो, जबरदस्त परफॉर्मन्स हा भारतीय खेळाडूंचा राहिला. मित्रांनो, बॅटिंगमध्ये रोहित शर्माने जबरदस्त असे शतक मारले. जबरदस्त असे शतक गिलने सुद्धा मारले. त्याचबरोबर मित्रांनो, जयस्वाल, पडिक्कल व सरफराज यांनी अर्धशतके मारली व मित्रांनो, भारताने जबरदस्त बॅटिंग केली आणि 277 रनांची लीड इंग्लंडवर घेतली. त्याचबरोबर मित्रांनो, भारताच्या बॉलरनेही जबरदस्त असा परफॉर्मन्स केला. मित्रांनो, या मॅचमध्ये दोन्ही इनिंगमध्ये मिळून कुलदीप यादवने 7 विकेट घेतले. त्याचबरोबर मित्रांनो, मॅन ऑफ the मॅचसुद्धा कुलदीप यादव ठरला. त्याचबरोबर मित्रांनो, अश्विननेही पहिल्या इनिंगमध्ये 4 तर दुसऱ्या इनिंगमध्ये 5 अशा 9 विकेट घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो, जडेजानेही दोन्ही इनिंगमध्ये 1-1 विकेट घेतली, म्हणजे जडेजानेही 2 विकेट घेतल्या. बुमराला या पूर्ण मॅचमध्ये मित्रांनो 2 विकेट घेतल्या व परंतु मित्रांनो, बुमराने जबरदस्त असा परफॉर्मन्स या मॅचमध्ये दिला. कारण मित्रांनो, जरी बुमराला विकेट भेटले नसले तरी मित्रांनो, बुमराने दबाव त्या बॅट्समॅनवर आणला, जेणेकरून कुलदीप यादव व अश्विनला जबरदस्त अशा विकेट भेटल्या. म्हणून मित्रांनो, बुमराने जबरदस्त अशी बॉलिंग केली होती. त्याचबरोबर मित्रांनो, भारताने 64 रन व मित्रांनो एका इनिंगने ही मॅच जिंकली आहे आणि या टेस्ट मॅच बरोबरच भारताने ही सिरीजसुद्धा 4-1ने जिंकली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ करा लाईक, कारण आपण असे मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि चॅनल असेल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, कारण आता IPL येणार आहे व मित्रांनो, IPLची जबरदस्त आणि एंटरटेनमेंट व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.